नमस्कार, देशोन्नतीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यातील निवडणुका झाल्यानंतर आपण चौथ्या टप्प्याचा निवडणूक आणि पाचव्या टप्प्याच्या निवडणुकीसाठी आलो होतो मुंबईमध्ये. खास आपण पाहतो की तिन्ही टप्प्यामध्ये मतदानाचं प्रमाण कुठेतरी कमी झालं, जनता कुठेतरी नाराज आहे का प्रश्न असताना आपण खास जनतेच्या प्रतिक्रिया घेण्यासाठी आज आलो होतो आपण नवी मुंबईमध्ये. नवी मुंबईमध्ये या ठिकाणचे उद्योजक आहेत जे बंटी राठोड आहेत, ते विशेष म्हणजे मराठवाडा आणि विदर्भाच्या जवळपास राहणारे आहेत. त्याच्यामुळे आपण त्यांना थेट विचारूयात की सध्याची परिस्थिती पाहता राजकीय परिस्थितीमध्ये जनता कुठे नाराज आहे का, मतदानाचं प्रमाण कमी होतंय?
जनता ॲक्च्युली लीडर लोकांवर नाराज नाही, हा एक मत फॅक्टर आणि जो राजकीय फॅक्टर आहे त्याच्यावर जनतेचं विश्लेषण असं आहे. मी एक आम नागरिक, एक सर्वसामान्य उद्योजक म्हणून बोलतोय. जनतेने अशा प्रश्नात जनतेला लीडर लोकांनी टाकलेलं आहे की लोकाबद्दल या लीडर लोकांचं काय मत आहे, पुढच्या पिढीला जे आपल्याला समोर जे आपली समोरची नेक्स्ट जनरेशन आहे त्याच्यासाठी एक उणीव म्हणून जे माणसानं आपल्या राजकीय लोकांकडनं हेतू घ्यायला तो पाहिजे. त्याच्यामध्ये मी राजकीय लोकांना हात जोडून नम्र विनंती करतो, एकमेकावर टीका न करता आपल्या देशाच्या आपल्या राष्ट्राच्या हिताबद्दल टीक करून टीका करून हिताबद्दल काय माहिती सांगता येईल, आपल्या राज्याचं हित कसं होईल, उद्योगधंद्याचं हित कसं होईल, या वॉटरचं नवीन आता जे पाण्याचं सोल्युशन कसं निघेल त्या त्याच्याबद्दलची माहिती देणे किंवा एका उद्योजकाबद्दल माहिती देणे, एज्युकेशन फील्डबद्दल देणे, काय डेव्हलपर नोकरीबद्दल देणे, या माहितीवर आपण सगळ्यांना माहिती द्यायला पाहिजे, आपल्या उद्योगात माहिती द्यायला पाहिजे. आणि आज आपण महाराष्ट्रातले जे आपले सगळे आज जी राजकारण झालेलं आहे, फोडाफोडीचं वगैरे जे काय राजकारण झालेलं आहे ते म्हणजे बेसिकली आपल्या ज्या युवा आज आजच्या ज्या जनरेशन आहे, ज्या पुढच्या जनरेशनला हा हेतू होऊ नये की घर फोडाफोडीचं राजकारण करून एकमेकावर टीका करू नये, कारण एकदा हाऊसमध्ये जाऊन सगळे एकत्रच राहणार आहेत, एकत्रच बोलणार आहेत. पण लोकांवर असा बॅड इफेक्ट पडतोय की गली गलीतले जे खेडागावातले लोक आहेत, जे म्हणजे सिटीतले लोक आहेत, जे काय कॉर्पोरेशन कॉर्पोरेट टाईपले लोक आहेत, त्या सगळ्या लोकांमध्ये फूट होते. तर लीडर लोकांना हात जोडून विनंती करतो मी की एकमेकावर टीका न करता हेतू पुरस्कार बोलणं, तुम्ही काय करणार आहे त्या डेव्हलपमेंट मुद्द्यावर बोला, बी जे पी काय करणार आहे त्या डेव्हलपमेंट मुद्द्यावर बोला, म्हणजे काँग्रेस काय करणार आहे त्या डेव्हलपमेंट मुद्द्यावर बोला, म्हणजे उद्धव सेना काय करणार आहे त्या डेव्हलपमेंट मुद्द्यावर बोला, शिंदे सेना काय करणार आहे त्या डेव्हलपमेंट मुद्द्यावर बोला. पण एकमेकाच्या म्हणजे आपल्या वैयक्तिक त्याच्या बाबी करून त्यानं हे केला त्यानं हे केला, सोबत मित्र होतो आपण, सोबत राहिलेलो, एकदा एक पक्ष चालवलेलो, पक्षासाठी एकंदरीत यावं पण लागलं, या वेगवेगळे मतं मांडावं लागले, तुमच्या तुम्ही वेगळ्या मुद्द्यावर वेगळे झाले, कोणी कोणाच्या मुद्दा न पटल्याने वेगळे झाले, तो मुद्दा डेव्हलपमेंटचा पार्ट हा वेगळा झाला आणि इलेक्शन पार्ट वेगळा झाला. तर आज आपण एक महाराष्ट्राचे नेते म्हणून या आज सर्वसामान्य माझ्या मी म्हणजे जसं सर्वसामान्य उद्योजक म्हणून कोणावर बी असा एक परिणाम येऊ नये की बा त्याने ज्या त्याचा जो त्याचा जो प्रतिकार आहे तर आपल्या लोकांवर इफेक्ट त्याचा असा होऊ नये की मी या पक्षाचा आहे तो पक्षाचा नाही. एक महाराष्ट्रातले आहोत आपण, महाराष्ट्राचं हित सगळ्या लीडर लोकांना मी हात जोडून सांगतो, या आपल्या खासदारांना, आमदारांना, या ज्या मंत्री महोदयांना सगळ्यांना सांगतो की महाराष्ट्राचं हित बघणं सर आणि आपला आपला हित आपला आपला महाराष्ट्राच्या हेतू पुरस्कार हेतू करून घेणं एवढंच मी म्हणेल.
या पक्षफुटीच्या राजकारणामध्ये आम्ही स्वतः भाजपांना विचारला हा प्रश्न की पक्षफुटी झाली तर त्याचा कुठेतरी जनतेवरती जनता नाराज आहे, पण भाजपाचं असं म्हणणं आहे की पक्षफुटी ही विकासासाठी झाली. काय मत आहे?
हे मी हा मुद्दा इम्पॉर्टंट मानत नाही की विकासासाठी जर भाजपाकडं सगळं काय एकमेव एकत्रित सगळं त्या पक्षांना हिंदुवादी पक्ष होते शिवसेना आणि भाजप ते एकत्र राहून पण केले असते. आता ते जर म्हणत असतील किंवा की आम्ही फुटीचं राजकारण करून आम्ही फुटीच्या राजकारणामध्ये जाऊन फोडून लोकांना आम्ही डेव्हलपमेंट करतो तर not a वेल. आजपर्यंत कोणी ह्या डेव्हलपमेंट मुद्द्यावर नाही बोलत, कोणी डेव्हलपमेंट मुद्दा नाही बोलत, डेव्हलपमेंटचा विषय नाही बोलत, कोणी पाण्याचा प्रश्नाबद्दल नाही बोलत, कोणी एज्युकेशन प्रश्नावर नाही बोलत, कोणी आपल्या नोकरीबद्दल नाही बोलत, महाराष्ट्र स्टेट काय होतं त्याच्याबद्दल नाही बोलत. प्रत्येक माणूस हा बोलतो की यानं ते केलं, त्यानं ते केलं, त्या लीडरने हे केलं, याने हे केले, आम्ही ते करू, काय करू. आम्ही युवा एक मी युवा उद्योजक म्हणून म्हणतो तुम्ही डेव्हलपमेंट डेव्हलपमेंटबद्दल बोला. जे आज रस्त्याचे काय विकास, लोकल ट्रेनचे जे काही प्रश्न आहेत त्याबद्दल बोलणं, जनरल ट्रेन्स जे काय आपल्याला जे लोकांना समस्या आहेत आम नागरिकाला त्या ते जे सोडवतील त्या मुद्द्यावर आपण बोलायला पाहिजे.
अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे विशेष की येणाऱ्या पिढीसाठी हे राजकारण कुठेतरी घातक ठरू शकते हे सांगण्याचा उद्देश बंटी राठोड यांनी केला आहे. कारण नवीन पिढीवरती याचे परिणाम वाईट होऊ शकतात. कारण पक्षफुटी जरी झाली, आजच्या राजकारणामध्ये कुठल्याही जाहीरनाम्यामध्ये विकास कामाचा उल्लेख न करता एकमेकांवरती फक्त टीका केली जातं आणि हे याच्यासाठी कुठेतरी मतदानाचंही प्रमाण कमी झालं हे स्पष्ट आहे. नक्कीच आता तिसऱ्या, चौथ्या आणि पाचव्या टप्प्यामध्ये जनता कुणाला कौल देते हे पाहणं गरजेचं आहे. कॅमेरामॅन मिथिल तेरसेसह स्वप्नील दुधारे, मुंबई. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त DESHONNATI NEWSवर.